जय महाराष्ट्र पब्लिक. तर तुमचं परत एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज जागरण आहे, लास्ट डे. तर तुम्ही बघा आम्ही काय करतोय, धमाल किती करतोय ते. चला पुढे भेटूया. इथे कामच चालल्यात, जेवण बनवायचं. आई आत्या बघा इथे.
नारळ फोडायचे घेतले, नारळ फोडायचे घेतले.
हा
आमच्या शिवायला मदत करतो.
हा करा करा. इथे भाजी म्हणले आणि इथे काय म्हणले, पाणी कशाचं आहे माहिती नाही. हा हे भिजत टाकायला
आणि हा कांदा कापलाय.
चला नंतर भेटूया. बाहेर दाखवते मी तुम्हाला बसल्यात काय करतात काय माहिती. बघू शकता बसल्यात सर्व. आमचा बाप्पा.
हे भगवान
मोबाईल सक्के ठेवायचे प्रत्येकाचा मोबाईल. हा.
आजचा प्रसाद
आर्यनचा होता. अरे आर्यन.
हे पण आहे आणि हा पण आहे. आणि आमची आत्या वाटायला चालले प्रसाद. तर काय चाललंय हे बघा, यांचं काय मीटिंग भरले वाटते.
आरतीच्या पोरीला कसं उठवायचं?
आरती ताई हे बघ, हे बघ हावरा होय. नाही, ह्यांची मीटिंग भरली, आपण नंतर भेटूया. बघा बाप्पा मामा बाय पडते, पडा पडा मागा काहीतरी. हे आमची मिता बघा, या एवढं प्रेम बघा, बघा केवढं प्रेम करतो या बाई. ए हे काय चाललंय? आई आत्या आई आई प्रेम बघा. आईने खाल्लं पण नाही, उष्ट नाही खात मी. वा मस्त आहे सर. यांचं काय चाललंय? मीटिंग भरले, यांची मीटिंग भरले. हा हे बघ, हे बघ सगळी बसल्या, बाकी बाहेर बघ तिकडे जेवण. आता आम्ही जेवायला बसलोय. ए दुःखी माऊली
Hello guys, back to my
बघा आजचं जेवण मस्त.
माना.
सर्व जेवायला बसल्या, आता जेवून भेटूया. नंतर काय करते?
काय नाही, माझ्या मैत्रिणीच्या मुलीला जरा सांभाळायचं नाही, मग काम करते ना.
हा बघा.
आई बर बर, प्रेम प्रेम आजी दादा वहिनी
कॅमेऱ्यात बोल, कॅमेऱ्यात बोल एकदम.
ओके बनवा. आता अर्धा तास आहे बाराच्या आरतीला. तर बघा सर्वजण बसल्या. हा पोरगा निसता मोबाईल मोबाईल, काहीच कामाचं नाही. देईल ना असा. बघा बसल्यात सर्व. इथे गाणी लावल्या. इथे काय खेळतात? पत्ते. काय खेळतात? पत्ते खेळतात. नाही काय आहे काय माहिती, हेच काय समजत नाही. ओके खेला खेला. डान्स चालू आहे. आजचा लास्ट दिवस आहे म्हणून जागरण करतोय आज आम्ही. उद्या गणपती बाप्पा जाणार, तर आज जागरण आहे. हे लोक नाचतात बघा कसे. हा बघा
तुझा व्हिडिओ टाकला, आता तू युट्यूब मध्ये जाशील कारण की तुझा व्हिडिओ काढला.
हे बघा नाचतात कसे.
तू जेव्हा असं नाचत होतास ना, तेव्हा यांनी तुझा व्हिडिओ काढला आणि हे व्हिडिओ
आता आरतीला सुरुवात होणार आहे. आरतीची तयारी चालू आहे. लास्ट आरती बाराची. उद्या जाणार बाप्पा. संपलेली आहे बाराची. आता प्रसाद खाते. या तुम्ही पण खायला प्रसाद. बघा किती काय चाललंय लोकांचं काय माहिती. आपण शांतीशीन बसायचं मस्त. ह्यांचं चालू दे.
Five seven, fifty-seven.
एकच नंबर बोला आपला पण.
Six.
सगळे घ्यायचं. एकूच नंबर लवकर.
One, one, eleven. Four one, forty-one.